ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली कारागृहातून पळालेला न्यायबंदी उदगाव बसस्थानकात पोलिसांच्या शितापीने जेरबंद. सांगली मध्यवर्ती कारागृहातून पलायन केलेला खुनाच्या गुन्ह्यातील न्यायबंदी अजय दावीद भोसले, वय 35, राहणार संजय गांधी झोपडपट्टी, तासगाव वेस, मिरज यास मिरज शहर पोलिसांनी अवघ्या 4 दिवसांच्या तपासानंतर शितापीने पकडण्यात यश मिळवलं. 13 नोव्हेंबर रोजी कारागृहाच्या तटावरून खंदकात उडी मारून पळालेल्या भोसलेबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात BNS कलम 262 अन्वये गुन्हा नोंद झाला होता. तेव्हापासून तो फरार होता.
सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणित गिल्डा यांनी विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक सतत शोध मोहीम राबवत होते. दरम्यान पथकास माहिती मिळाली की आरोपी उदगाव बसस्थानक जयसिंगपूर येथे दिसला आहे. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या आदेशावरून पोलीस शिपाई दीपक परीट यांनी तातडीनं त्या ठिकाणी जाऊन निगराणी ठेवली असता आरोपी दिसून आला. परीट यांना पाहून आरोपी पळण्याचा प्रयत्न करताच त्यांनी एकट्याने धाडस करून त्यास पकडलं. त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने व त्यांच्या पथकाच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. वैद्यकीय तपासणीनंतर त्यास सांगली शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात येत आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक घुगे, अपर पोलीस अधीक्षक बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किरण चौगुले यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. 13 तारखेला सांगली सब जेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्याने पलायन केलेलं होतं. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारवकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती. त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगले साहेब सोबत DB पथकाचे API Gadekar, त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती. आरोपीचा शोध घेत असताना DB पथकातील आमचे अंमलदार परीट यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला. तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे. सदर कारवाईमध्ये संपूर्ण DB पथक मिरज, मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा यामध्ये सहभाग आहे. सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे.